भारताचे बसलेले पाठीमागील आणि समोरील हे शिलेदार आहेत. या शिलेदारांना एक या देशामध्ये काय चाललंय, या देशावरती जे संविधानानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना जो राष्ट्रपतीला आणि सामान्य माणसाला जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराची किंमत समजण्याची गरज आहे आणि त्या किमतीचा उपयोग कसा करायचा आज हा निर्णय घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. लक्षात असू द्या, या देशामध्ये जी माणसं कामं करतायत, जी माणसं सामान्य माणसासाठी कामं करतायत, अशा माणसांना जेलमध्ये टाकण्याचं काम या भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे. आणि या देशामध्ये चोऱ्या करून, जनतेचा लाखो करोडो रुपये पैसा खर्च करून आणि त्यांनी जर या देशामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश केला तो त्या वॉशिंग पावडरमध्ये धुण्याचं काम, हे पाप करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. या भारतीय जनता पार्टीला हा धडा शिकवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी या आम आदमी पार्टीने या इंडिया आघाडी सोबत काम करण्याचा विचार केलेला आहे. आम आदमी पार्टी माहित आहे आपल्या सर्वांना, या देशामध्ये जर क्रांतीचं काम केलं असेल, शिक्षणाची क्रांती केली असेल, या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र केलं जात आहे आणि सामान्यातल्या सामान्य मुलांना शिक्षणापासून वंचित करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. परंतु आम आदमी पार्टीचं ज्या ठिकाणी सरकार आहे त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळा थ्री स्टार हॉटेल सारख्या आणि आला दर्जाच्या शाळा बनवल्या जात आहेत. अशा शिक्षण मंत्र्याला मनीष सिसोदियाला या भारतीय जनता पार्टीनं जेलमध्ये टाकण्याचं काम केलंय. हा पापाचा घडा भरलाय आणि याचा बदला घेण्यासाठी आपल्याला इथं मतदान करायचं आहे. लक्षात असू द्या, या देशामध्ये सामान्य माणसाला जो बिमार पडला, दुखणं आलं, खास आमदार असो खासदार असो, दुखणं हे आणि सामान्य माणसाचं दुखणं असो ते दुखणंच असतं. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये त्याला व्ही I P treatment नसते, दुखणं हे दुखणंच असतं. दिल्लीमध्ये हे सर्वसामान्याला आरोग्य हे मोफत देण्याचं काम जे कधी कोणी स्वप्न बघितलं नव्हतं असं काम करण्याचं काम आमच्या आरोग्य मंत्री माननीय सुरेश जैन साहेबांनी केलं. या माणसांना जेलमध्ये टाकण्याचं भारतीय जनता पार्टीने काम केलं. मोहल्ला क्लिनिक स्वप्न कोणी बघितलं नव्हतं, शहरा शहरामध्ये मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये क्लिनिक उभा करण्याचं काम आम आदमी पार्टीनं केलं आणि त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. पाणी मोफत दिलं, कधी कोणी स्वप्नात बघितलं नव्हतं, लाईट मोफत दिली. पण आज काय झालंय माहितीये का तुम्हाला? हीच भारतीय जनता पार्टी म्हणत होते आम आदमी पार्टी ही रेवड्या वाटणारी पार्टी आहे आणि या रेवड्या वाटल्या वाटून सरकार चालवत नसतं. परंतु आज या भारतीय जनता पार्टीच्या मॅनिफेस्टोमध्ये तीनशे युनिट लाईट मोफत देतो म्हणून त्यांनी एजेंडा चोरण्याचं काम केलं. अरे लोकांना बघितलं पैसा चोरला, लोकांनी खजाने चोरले, लोकांनी खजानी चोरल्या, पण यांनी आम आदमी पार्टीचा मॅनिफेस्टो देखील चोरला. एवढा घणाघात करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. या बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला शिक्षणाची गरज आहे, आपल्या जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराची गरज आहे. आपले जे आमदार खासदार आहेत या खासदारांनी दहा वर्ष सत्तेमध्ये राहिले, परंतु एकही केंद्राचा प्रोजेक्ट आणण्याचं काम केलं नाही. युवकांना फक्त कोयते पकडण्याचं आणि इथून मुंबईला नाही तर मध्य प्रदेश नाही तर उत्तर प्रदेश नाही जाऊन बेरोजगारी रोजगारासाठी तलाश करण्यासाठी आपल्याला भटकवण्यासाठी सोडलेलं आहे. अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या तुतारीधारी माणूस या चिन्हावरती प्रचंड बहुमताने मतदान करायचे आणि विजयी करायचे. हा बीड महाराष्ट्र हा छत्रपती शाहू फुलेंचा महाराष्ट्र मानला जातो. छत्रपतींनी म्हणलं होतं की या देशा या माझ्या राज्यामध्ये जर शेतकऱ्यांच्या भाजीच्या तळालाही हात लागला हात लागला तर त्याचे हात कतल केले जातील, कलम केले जातील. परंतु याच महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा फासा फाशावर चढतोय, याच्याकडे बघण्याची कोणाची ताकद नाही. मतदानामध्ये लोकांचा बदल होतोय. हेच वारं बघून आपले पालकमंत्री हे पालक असतात, पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालक असतात, परंतु पालकमंत्री आपल्या बहिणीच्या आणि आपल्या नातेगोताच्या प्रेमामध्ये एवढे पागल झाले, एवढे उतावळे झाले की गावामध्ये जाऊन सरपंचाला देखील धमकी देण्याचं काम करतात. अशा पालकमंत्र्यांना सांगावं, भाऊ तुम्हाला म्हणावं, तुमचे राहिले फक्त तीन महिने, हे जूनचा तीन महिने राहिले, तीन महिने ही आचारसंहिता आहे आणि ऑगस्ट मध्ये दुसरी आचारसंहिता लागते, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ह्या तीन महिन्यामध्ये आमच्या सरपंचाने विचार केलेला आहे की तुम्ही रुपया जरी नाही दिला तरी आमचे गाव जगतील आणि तो जगवण्याचं काम शेतकरी करेल. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. सर्वांनी मोकळ्या मतानं, मोकळ्या मनानं, उत्साहानं मतदान करण्यासाठी जावं आणि हा वेळ वेळेचं भान ठेवून आता हे माझे शब्द संपवण्याचं आपल्याकडून रजा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.